नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी उपजिल्हा प्रमुख तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाशजी म्हात्रे यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सध्या विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचं वारं सुरू झालेलं आहे. सर्वत्र प्रचाराची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळते. सगळे पक्ष जे आहे ते आपल्या प्रचारासाठी खूप मोठ्याने अगदी मोठी तयारी करत अगदी प्रचार सभा म्हणा किंवा प्रचार रॅली यामध्ये गुंतलेले आहेत. मात्र आता आपण इथे भेट देणार आहोत माजी जिल्हा परिषद सदस्य, त्याबरोबरच माजी उपजिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रकाश म्हात्रे आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की यावेळीची ही विधानसभा निवडणूक ते कसे पाहत आहेत. सर, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद. खरं तर ह्यावेळची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे कल्याण ग्रामीणसाठी, की मागील पाच वर्षात या भागाला लोकप्रतिनिधी नव्हता अशी परिस्थिती नागरिकांची झाली होती आणि सुभाष भोईरांसारखा अतिशय कार्यक्षम उमेदवार उद्धवजींनी देऊन या भागासाठी खूप चांगलं काम केलेलं आहे. जनतेतनं अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना मिळतोय आणि ही निवडणूक पूर्ण जनतेने, नागरिकांनी हातात घेतलेली आहे.
उमेदवार जसं म्हणाला तुम्ही कल्याण ग्रामीणचे सुभाष गणू भोईर, म्हणजे हे संपूर्ण म्हणजे पहिल्यापासूनच म्हणूया आपण राजकारणात सक्रिय असलेलं हे व्यक्तिमत्व आहे. कल्याण ग्रामीणचा जर विकास साधायचा असेल तर कशा पद्धतीने तुम्ही हे विकासाचा विचार पाहताय?
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ते आमदार इथले राहिलेले आहेत, त्यामुळे ह्या मतदारसंघाची खडानखडा त्यांना माहिती आहे. यापूर्वी त्यांनी महापालिकेचं अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागाची अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना जाण आहे. त्यामुळे सहज इथले जे प्रश्न आहेत त्याची चांगली जाण आहे आणि ते त्याच्या त्या प्रश्न सोडवण्यासाठी सामोरे ते अतिशय चांगल्या प्रकारे जातात.
सर, आता गेल्या काही दिवसांचं राजकारण आपण पाहायला गेलं तर फार वेगळ्या दिशेनं राजकारण चाललेलं आहे, तर त्या एकूणच सगळ्या अदलाबदलीच्या राजकारणावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
त्याचा इथे काहीही फरक पडणार नाही. लोक कंटाळलेत त्या राजकारणाला. आम्ही विकासापासून वंचित आहोत आणि आम्हाला पाहिजे विकास. इथला भूमिपुत्र खूप नाडलेला आहे आणि त्याला एक भूमिपुत्रच फक्त समजू शकतो आणि ते सुभाष भोईरच्या रूपाने आज त्यांना तो संधी मिळाली मिळालेली आहे. मतदारांना हेच आवाहन करीन की मोठ्या संख्येने आपण घराच्या बाहेर पडा. आपण सगळ्यांनी मनात ठरवलेलंच आहे की आपलं लोकप्रतिनिधी सुभाष भोईर यांना निवडून द्यायचं आहे. त्यासाठी आपण थोडं इतर कामं बाजूला ठेवून मतदानाचं हे पवित्र कार्य वीस तारखेला सगळ्यात अगोदर करावं अशा प्रकारचं आवाहन करेन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.